आणि महत्वाची मोठी बातमी आहे नंदुरबार मधून. जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर वर्षा लहांडे यांच्या विरोधात आता विविध संघटना आक्रमक झाल्याचं पाहायला मिळत आहे. वर्षा लहांडे यांचा मनमानी कारभार सध्या सुरू आहे. त्यासोबतच कर्मचाऱ्यांना त्या तुच्छ वागणूक देत असल्याचा आरोप या ठिकाणी विविध आदिवासी संघटनांकडून केला जातोय. त्यामुळे त्यांच्या विरोधामध्ये आता जिल्हाधिकारी कार्यालयासमोर या ठिकाणी आंदोलन करण्यात येत आहे. या आंदोलनाची थेट लाईव्ह एक्सक्लुझिव्ह दृश्य आपण बघतोय Bharat News Marathi HD वरती. आमचे प्रतिनिधी सुरेश छोटूलाल सुतार ही सगळी दृश्य आपल्यापर्यंत पोहोचवत आहेत. जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर वर्षा लहांडे यांची तात्काळ बदली करावी अशी मागणी या ठिकाणी आंदोलकांनी केलेली आहे. दरम्यान RG Valvi, अध्यक्ष राष्ट्रीय आदिवासी एकता परिषदेचे, काय म्हणतायत ते देखील पाहूया.
आमच्या आज राष्ट्रीय आदिवासी एकता परिषद, बिरसा फायटर्स, बिरसा आर्मी, विश्व आदिवासी सेवा संघ या तमाम सामाजिक संघटनाच्या माध्यमातून जो जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर वर्षा लहांडे यांनी त्याच्या सिव्हिल हॉस्पिटलमध्ये अधिकारी असतील, कर्मचारी असतील, त्याच्या केडरच्या लेवलच्या अधिकाऱ्यांबरोबर अरेरावी करणे, अपमानित करणे, मनमानी करणे आणि त्या ऑफिसमधील प्रत्येक अधिकारी कर्मचाऱ्याच्या प्रत्येक कामामध्ये आर्थिक देवाणघेवाणची मागणी करणे, अशा पद्धतीच्या अनेक तक्रारी, अनेक अन्याय अत्याचार त्या सिव्हिल सर्जन मॅडमांनी तिथे सुरू केलेले आहेत. म्हणून कर्मचारी अधिकाऱ्यांनी आमच्या सामाजिक संघटनांकडे त्यांची व्यथा आमच्याकडे मांडली आणि त्यासाठी त्यांच्यावर कडक कारवाई झाली पाहिजे आणि त्यांच्यावर भ्रूणहत्यासारखा गंभीर आरोप असताना देखील त्यांना सिव्हिल सर्जन म्हणून या आदिवासी बहुल जिल्ह्यामध्ये त्यांची नियुक्ती करण्यात आली आहे. म्हणून त्यांची इथून बदली करावी आणि त्यांनी जो आर्थिक देवाणघेवाणीचा जो व्यवहार केलेला आहे त्याच्यावर चौकशी होऊन त्यांना कारवाई करण्यात यावी. यासाठी आम्ही आज बेमुदत आंदोलनासाठी तमाम सामाजिक संघटनाच्या माध्यमातून इथे आम्ही बसलेलो आहोत.